नमस्कार, आरोग्य संपत्ती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गरोदर महिलांनी हळदीचे दूध प्यावे की नाही याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हळदीच्या औषधी गुणधर्मामुळे आपण वर्षानुवर्षे अनेक पदार्थामध्ये त्याचा वापर करतो. आरोग्यासाठी हळद खूप फायदेशीर मानली जाते. सौंदर्य खुलवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी याचा वापर केला जातो. अनेक लहान मोठ्या आजारांवर हळद गुणकारी मानली जाते. पण अशा बहुगुणी हळदीचे दूध गरोदर महिलांसाठी फायदेशीर ठरते का ते जाणून घेऊया. हळदीमध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे शरीराला हायड्रेटेड ठेवण्याचे काम व अवयवांचे संतुलन राखण्याचे काम सुरळीत होते. हळदीमधील कुर्क्युमिन घटकामुळे जळजळ कमी करीत फुफ्फुसांचे कार्य सुधारायला मदत होते. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे वेगवेगळ्या बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करतात. सर्दी, खोकला, ताप यावर हळद हा रामबाण उपाय आहे. गण गरोदर महिलांनी हळद घातलेल्या दुधाचे कमी प्रमाणात सेवन केलेले बरे. जास्त प्रमाणात सेवन झाल्यास बाळाचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. गरोदरपणात हळदीचे दूध घेतल्यास पचनक्रिया सुधारते. गरोदरपणात हार्मोनल चेंजेस होतात, त्यामुळे सांधेदुखी आणि पाय सुजतात. यावर हळदीचे दूध रामबाण उपाय आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गर्भवती महिलांनी याचे सेवन करणे योग्य ठरते, नाहीतर गर्भातील बाळाला याचा त्रास होऊ शकतो. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.